नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MCQ police भरती यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पोलीस भरती लेखी परीक्षेमध्ये यापूर्वी विचारलेले राज्यघटना विषयाचे एकूण 500 MCQ प्रश्नसंचाची व्हिडिओ सिरीज आपणास सादर करत आहे. चला तर मग सुरू करूया MCQ police भरती राज्यघटना. कोणत्या दिवशी भारतीय राज्यघटना तयार केली गेली? 26/11/1949. 26 नोव्हेंबर हा दिवस कोणत्या दिवस म्हणून साजरा केला जातो? संविधान दिन, कायदा दिन. मार्गदर्शक तत्वांचा समावेश घटनेच्या कोणत्या भागात करण्यात आला आहे? चौथ्या. राष्ट्रीय मतदार दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? 25 जानेवारी. नागरिकाची मूलभूत कर्तव्ये भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कलमामध्ये नमूद आहे? कलम 51 अ. राज्य प्रशासकीय लवादाच्या अध्यक्षाची नेमणूक कोण करतात? राष्ट्रपती. भारताच्या राष्ट्रध्वजावरील अशोक चक्र हे कोणत्या रंगाचे असते? निळ्या. राज्य मुख्य माहिती आयुक्तांची नियुक्ती कोण करतात? राज्यपाल. घटनेच्या 79व्या कलमानुसार संसदेमध्ये खालील घटकांचा समावेश होतो. राष्ट्रपती, लोकसभा, राज्यसभा. भारताचे लोकसभेची निवडणूक हरणाऱ्या पहिले पंतप्रधानाचे नाव काय? श्रीमती इंदिरा गांधी. भारताला सार्वभौमत्व कधी प्राप्त झाले? 26 जानेवारी 1950. भारतीय राज्यघटनेत नागरिकांना कोणत्या कलमान्वये समानतेचा मूलभूत अधिकार प्रदान करण्यात आला आहे? कलम 14 ते 18. भारताच्या राज्यघटनेतील प्रस्ताविकेतील खालील शब्दांचा योग्य क्रम लावा. सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य. खालीलपैकी कोणत्या राज्यात वरिष्ठ सभागृह नाही? तामिळनाडू.
महाराष्ट्राच्या विधान परिषदेतील सदस्यांची संख्या किती? 78. हुंडा प्रतिबंधक कायदा कधी अंमलात आला? 1961. घटक राज्याच्या राज्यपालाची नियुक्ती कोण करतो? राष्ट्रपती. खालीलपैकी कोणत्या दोन भाषा ह्या संयुक्त राष्ट्र संघटनेच्या कार्यालयीन भाषा आहेत? अरबी व चायनीज. सन 1885 मधील राष्ट्रीय सभेच्या पहिल्या अधिवेशनाचे कोण अध्यक्ष होते? व्योमेशचंद्र बॅनर्जी. भारतीय सैन्याच्या तिन्ही दलांचे सर्वोच्च प्रमुख सुप्रीम कमांडर कोण असतात? राष्ट्रपती. संस्थानांचे भारतात विलिनीकरण करण्याच्या कार्यवाहीत भारताचे कोणत्या तत्कालीन गृहमंत्री मुत्सद्देगिरीचे व कणखर नेतृत्वाचे दर्शन घडते? वल्लभभाई पटेल. खालीलपैकी कोणती संज्ञा भारतीय संविधानाच्या परिशिष्टात 42व्या घटनादुरुस्तीने वाढवण्यात आली? धर्मनिरपेक्ष. भारतीय संविधानाच्या 19(1) या कलमान्वये खालीलपैकी कोणत्या स्वातंत्र्याचा विशेषत्वाने समावेश नाही? मुद्रण स्वातंत्र्य. राज्यपालाचे पद रिकामे झाल्यास कोण तात्पुरते पद सांभाळतो? मुख्य न्यायाधीश. नागरिकांना मूलभूत हक्क व स्वातंत्र्य कोणत्या शासन पद्धतीने मिळतात? लोकशाही. वस्तू व सेवा कराशी GST संबंधित घटनादुरुस्ती कोणती? 101वी. देशाचा संपूर्ण राज्यकारभार कोणाच्या नावाने चालतो? माननीय राष्ट्रपती. खालीलपैकी कोणता राष्ट्रीय पक्ष नाही? शिवसेना. मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ कोठे आहे? नागपूर, औरंगाबाद, दोन्ही बरोबर. घटनेतील कोणत्या कलमानुसार आर्थिक आणीबाणी लागू करता येते? 360.
विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण पोलीस भरती लेखी परीक्षेच्या तयारीसाठी सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, गणित व बुद्धिमत्ता या विषयांचे एकूण 50,000 प्लस बिग MCQ प्रश्नसंचाची पोलीस भरती यूट्यूब चॅनलद्वारे आपणाकडून तयारी करून घेणार आहोत. त्यासाठी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकनवर क्लिक करावे, जेणेकरून नवीन व्हिडिओ आल्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी आपणास येईल. धन्यवाद.